बरीच लोकं म्हणतात की टरबूजाला बेसल डोस घातलं पाहिजे. बरीच लोकं आमच्यासारखी म्हणतात की टरबूजाला बेसल डोसची काही गरज नाही. बरीच लोकं आमच्यासोबत भांडतात की तुम्ही बेसल डोस सांगितला नाही आणि आमचं उत्पादन कसं येणार. ह्या सगळ्या गोष्टीची उत्तरं घ्यायची आहेत. पण त्याचसोबत सर्वात महत्त्वाची ही गोष्ट आहे आपल्याला की एकरी टरबूजाचं उत्पादन आपल्याला चाळीस टन काढायचं आहे. हे कसं शक्य आहे? आम्ही गेले दहा वर्षापासून शेती करतोय, टरबूज आमचं पंचवीस तीस टनाच्या पुढं गेलं नाही. कसं जातं चाळीस टन उत्पादन? काय गमी काय चाळीस टनाचं? हे सगळं येत्या पुढच्या पंधरा ते वीस भागामध्ये आपल्याला क्लिअर होणार आहेत. दोन हजार चोवीस पंचवीसचं एकरी चाळीस टन टरबूजाचं उत्पादन ह्याची ही सिरीजचा हा आजचा पहिला भागात आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, Borgave Technology ह्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहे की बाबा टरबूजाचं चाळीस टन उत्पादन काढण्यासाठी जमिनीची निवड कशी केली पाहिजे. बरीच लोकं म्हणतात की काळ्या जमिनीमध्ये येत नाही, मुरमाड जमिनीमध्ये येत नाही, चोपट जमिनीमध्ये येत नाही. नक्की जमीन लागते तरी कशी, कुठल्या प्रकारच्या जमिनीमध्ये येते, ही जी काही भीती तुमच्या मनात आहे ही भीती सगळी दूर करणार आहे आपण. दुसरं महत्त्वाचं बघायचं आपल्याला की जमीन कशी तयार केली पाहिजे, ह्याच्या आधी कोणती पिकं होती, कोणतं पीक असलं तर चालतंय, कोणतं पीक फायदेशीर आहे, कोणत्या पिकामुळं काय नुकसान होणार आहे, ह्या गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं की बाबा बेसल डोस घालायचा आहे का नाही. सर्वात महत्त्वाचं मार्केटमध्ये जी भीती आहे, जे चुकीचे समज आहेत, जे गैरसमज आहेत, ह्या सगळ्या गोष्टीवर आपल्याला बनवायचं आहे. आणि त्याचसोबत ह्या दोन गोष्टीवर मी मुद्दे घेणार आहेत, ड्रीप आणि मल्चिंग. बरेच शेतकरी वारंवार एक कॉमन प्रश्न विचारतात की ड्रीप नाही आहे कलिंगड लावू का, मल्चिंग नाही आहे टरबूज लावू का. तर तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे की दादांनो, ड्रीप आणि मल्चिंग हे आपल्या टरबूजासाठी सर्वात म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. हे असेल, हा हार्ट आहे आपल्या कलिंगडचा, हे असेल तरच आपण लावायचं आहे. हे जर का नसलं तर तुम्ही अजिबात टरबूज आणि कलिंगडचं उत्पादन घेऊच नका. तर शेतकरी मित्रांनो, आजचे हे सगळे विषय आपल्याला घेऊन जायचे आहेत पुढे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जे कोणी फेसबुक पेजवर आहेत त्यांनी फेसबुक एक लाईक करा, जेणेकरून महाराष्ट्रातलाच नाही तर संपूर्ण भारतातला सामान्यातला सामान्य तरुण शेतकरी आपला कृषी उद्योजक बनला पाहिजे. यासाठी आपण जे काही काम करतो ते काम तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. त्याचसोबत महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागामध्ये माझे सहकारी काम करतात, त्या सहकाऱ्यांचे खाली नंबर आहेत, त्यांच्याशी संपर्क करून तुमच्या मनामध्ये जे काही समस्या आहेत त्या समस्याचे प्रत्येक निरसन करायचे आमचे सहकारी काम करतील, तुम्हाला मार्गदर्शन करायचं काम करतील, तुम्हाला शेड्यूल द्यायचं काम करतील, तुमच्या इथं काय प्रॉब्लेम आला आहे त्या प्रॉब्लेमला सोल्युशन द्यायचं काम माझे सहकारी करतील. त्याचसोबत जे बाहेरच्या राज्यामधले व्हिडिओ बघत आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही बॅक ऑफिसमधनं सिस्टीम केलेली आहे. ज्या भागात मुलं नाही तिथं आम्ही बॅक ऑफिसवरनं तुम्हाला सर्व्हिस द्यायचा प्रयत्न करतोय. आम्ही मार्गदर्शन हे पूर्णपणे फ्रीमध्ये देतो आहे. फक्त जे प्रॉब्लेम्स आले आहेत त्या प्रॉब्लेमचे सोल्युशन्स तेवढे तुम्हाला तुमच्या भागामध्ये अवेलेबल असतात घ्यायचे आहेत किंवा अदरवाईज आम्ही त्याची पण उपलब्धता करून देत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बरेच शेतकरी वारंवार चाळीस टन म्हटलं तर सर्वात महत्त्वाची पहिली गोष्ट येते की शेतकऱ्यांची बाबा की चाळीस टन निघत नाही. निगेटिव्हिटी आणि शानपण सांगणाऱ्यांची संख्या भारतामध्ये अजिबात नाही आहे, कमीची नाही, कमी नाही आहे अजिबात, भरपूर आहे, भरपूर प्रचंड. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की दहा बारा वर्षापूर्वी ज्या वेळेला आम्ही कलिंगड लावायला सुरुवात केलो आमच्या भागामध्ये, तर कोल्हापूरला कलिंगड येत नाही, हितनं शानपण शिकवणारे आज स्वतः कलिंगड टरबूज लावतात. तर हिथपर्यंतचा हा प्रवास असतो. बरीच लोकं निगेटिव्ह सांगायला एक्सपर्ट असतात, पण तुम्हाला हे मी सांगतो, येत्या काही दिवसामध्ये पन्नास ते साठ शेतकऱ्यांचे व्हिडिओ तुम्हाला आमच्या आपल्या चॅनलवर दिसतील की कलिंगड त्यांनी चाळीस टन, एक्केचाळीस टन, अडतीस टन, छत्तीस टन, एकोणचाळीस टन हे उत्पादन काढलेले आहे. जर त्यांना निघत असलं तर आपल्याला पण टरबूज हे निघणारच आहे. पण ह्यासाठी बेसिक काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या गोष्टीचं फॉलो केलं पाहिजे, त्या गोष्टीवर आपण काम केलं पाहिजे. तर एक एक गोष्टी बघूया. पहिली महत्त्वाची गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो की बाबा जमीन कशी असली पाहिजे. बऱ्याच लोकांचे गैरसमज आहेत की बाबा वेगवेगळ्या प्रकारच्या जमिनीमध्ये टरबूज येतं, फक्त मुरमाडमध्ये येतं, काळ्या जमिनीत येत नाही. टरबूज लावायला फक्त आपण जमीन बेसमधून घेतो, कारण का जगातील सगळ्यात कमी दिवसाचं पीक हे आपलं टरबूज आहे. अगदी साठ दिवसामध्ये आपलं टरबूजाचं उत्पादन येतं. मग साठ दिवसामध्ये जर का आपलं टरबूज येत असलं तर जमिनीमध्ये किती मोठा रोल राहणार आहे? तर जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन पाहिजे, बेसल डोस पाहिजे, शेणखत पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, ह्याची काहीही गरज नाही आहे. ती आपली जमीन डेव्हलपमेंटची आहे. म्हणजे ऑर्गॅनिक कार्बनचा रोल नाही आहे अशातला काय भाग नाही आहे, आहे. जेवढी जमीन चांगली तेवढं कधीही चांगलं, रोल नाही असं म्हणता येणार नाही, पण ह्या पिकासाठी त्याची जरूरत नाही आहे. आपण त्याला रेडी टू ईट हे गोष्टी देऊ शकतो आणि त्यातनं चांगलं उत्पादन आपण घेऊ शकतो. ही पहिली महत्त्वाची गोष्ट झाली. त्यामुळं बरीच लोकं म्हणतात की शेणखत दहा गाड्या टाकू का, कोंबडी खत टाकू का, हे टाकू का, ह्या कुठल्याही फंद्यामध्ये तुम्ही पडू नका. महत्त्वाची गोष्ट. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की जमीन ही बेस म्हणून पकडत असल्यामुळं सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये येते. फक्त काय की लईच क्षारपडयुक्त जमीन आहे, लईच पाणी धरून ठेवणारी जमीन आहे आणि लईच पाणी सोडणारी जमीन आहे अशी नाही. नॉर्मल घात येणारी जमीन, माळाची असू दे, लाल असू दे, काळी असू दे, ह्या सगळ्या प्रकारच्या जमिनीमध्ये आपलं खर टरबूज आणि खरबूज, कलिंगड हे सगळं खूप चांगल्या प्रकारे येतं. मुळात कमी दिवसाचं पीक आहे आणि ड्रीपच्या माध्यमातून आपण लागल त्या वेळेला, लागल त्या प्रमाणात, लागल तसं योग्य ती खतं देऊ शकतो. त्यामुळं ह्याचा रोल महत्त्वाचा नाही की सगळ्या प्रकारच्या जमिनीमध्ये येते. ही पहिली शंका दूर झाली असेल तुमच्या मनातली, तर आपण दुसऱ्या शंकेकडे जाऊया. तुम्हाला अजून काही मनामध्ये शंका येत असतील तर तुम्ही कमेंट करून सांगा. प्रत्येक दहा दिवसाला जेवढे काही कमेंट्स आपल्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आलेले आहेत त्या कमेंट्सचा उत्तराचा एक वेगळा आपण व्हिडिओ बनवत असतो, त्यामुळे त्याचाही तुम्हाला फायदा होऊ शकतो.
आता शेतकरी मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की बाबा जमीन तयार करत असताना काय काळजी घ्यायची आहे. जमीन तयार करत असताना मगाशी म्हटलो तसं शेणखत, गांडूळ खत, बेसल कोंबडी खत ही जी काही खतं आहेत तुमच्याकडे इझी अवेलेबल आहेत, चांगली कुजलेली आहेत, व्यवस्थित असेल तर टाका तुम्ही. हे एकदा टाकल्यामुळं भविष्यात आपण पुढं काय पिकं घेणार आहे, म्हणजे हा कलिंगड सोडा तुम्ही, पण कलिंगड झाल्यावर आपण परत कलिंगड घेणार आहे, कलिंगड झाल्यावर मिरची घेणार आहे आपण, किंवा दुसरी काय पिकं घेणार आहे त्या पिकाला उपयोगी येऊ शकतं. पण डोक्यात एकदा कलिंगड घ्यायचं आहे तुम्हाला तर त्याला ते उपयोग होणार नाही आहे. त्यामुळं त्या हिशोबानं आपलं बजेटिंग असलं पाहिजे, त्या हिशोबानं आपला कॉस्ट रेशो असला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की बाबा हे ह्याचे दूर चुकीचे आपल्याला नुकसान खूप आहे. नुकसान कसं म्हणू शकतो आपण त्याला, तर शेतकरी मित्रांनो ज्या वेळेला आपलं तुम्ही न कुजलेलं शेणखत घालताय किंवा गांडूळ खत घालताय तर ते कुजलं नसलं, प्रॉपर प्रॉपर व्यवस्थित नसलं तर आपल्या टरबूजाला विल्टिंग लागू शकतं. हा मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण का विल्टिंगचा प्रॉब्लेम जास्त आहे, गमॉसिसचा प्रॉब्लेम जास्त होतो, व्हायरसचा प्रॉब्लेम जास्त होतो. तर ह्या सगळ्याला कुठं ना कुठं अडचण येऊ शकते. त्यामुळे तुम्ही ह्या कशाच्याही फंद्यात न पडलेलं कधीही चांगलं. पण एक गोष्ट करू शकतो आपण, ज्या गोष्टीचे सगळ्यात चांगले रिझल्ट आपल्याला मिळाले आहेत ते म्हणजे आपल्या शेतामध्ये जर का मेंढ्या बसवत असतील, बऱ्याच ठिकाणी मेंढपाळ येऊन आपल्या शेतामध्ये मेंढ्या बसवत असतात, जर का ह्या मेंढ्या आपण बसवलो तर त्याचा रिझल्ट अतिशय म्हणजे अतिशय चांगला आलेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. ते ज्या वेळेला शे मेंढ्या आपल्या शेतामध्ये बसतात त्यावेळेला त्यांची विष्ठा, त्यांची लघवी हे सगळं पडून एक खूप चांगलं जमिनीचं बायोलॉजिकल डेव्हलपमेंट खूप चांगल्या प्रकारे होत असते, त्याचे रिझल्ट खूप चांगले आहेत. तसं केलं तर चालू शकतं. हे झाला दुसरा पॉईंट कव्हर झाला. आता तिसरा पॉईंट की ज्या वेळेला आपण ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही केलेल्या आहेत की बाबा शेळ्या मेंढ्या तुम्ही बसवलेल्या आहेत, तुमचं सगळं हे झालेलं आहे, त्यानंतर तुम्ही आडवी उभी नांगरट करून घ्यायची आहे. नांगरट करत असताना पहिली महत्त्वाची गोष्ट ही आहे शेतकरी मित्रांनो की जमिनीमध्ये जे काही तुमचे जुने रेसिड्यू आहेत, म्हणजे समजा तुम्ही खोडवा लावला होता तर ऊस लावल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला कलिंगड लावायचं आहे, तर ऊसाचे जे काही खोडवी आहेत ते खोडवी सगळे वेचून आपल्याला बाहेर काढायचे आहेत. किंवा तुमच्या इथं तूर होती, सोयाबीन होतं, मका होता, काय जे काय असेल, भाजीपाला होता, टोमॅटो होता, मिरची होतं, पपई होतं, केळी होतं, जे काही तुमच्या जमिनीमध्ये रेसिड्यू आहेत ते सगळे रेसिड्यू तुम्हाला गोळा करायचे आहेत आणि शेताच्या बाहेर टाकायचे आहेत. ज्या वेळेला आपण सिंगल पलटी मारतो किंवा डबल पलटी मारतो त्यावेळेला नांगरट झाल्यावर जेवढं काही बाहेर फेकता येईल तेवढं फेकायचं आहे. ते फेकल्यानंतरच रोटर मारायचं आहे. बरीच लोकं रोटर मारायला गडबड करतात. रोटर मारायला गडबड झाल्यामुळं ते सगळा तुकडा होतो, बुक्का होतो त्याचा, आणि ते तसंच जमिनीमध्ये राहतात, ते कुजत नाहीत लवकर, त्याच्यावर पाणी लागते, त्याच्यावर बुरशी वाढू शकते आणि हीच बुरशी परत आपल्या टरबुजाला लागू शकते आणि तिथं आपल्याला विल्टिंगचा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट करायची आपल्याला की बाबा रान स्वच्छ असलं पाहिजे आणि त्याचबरोबर आपला बांध स्वच्छ असला पाहिजे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आता हा विषय निघाला म्हणून अजून एक थोडं तुम्हाला त्या ज्ञानात भर घालतो की समजा कुठल्या शेतामध्ये आपण टरबूज करावं जेणेकरून आपल्याला फायदेशीर होतं. तुमची केळी आहे, केळी झाल्यानंतर केळी नंतर आपण टरबूज लावतोय चांगलं, पपई झाल्यानंतर लावतोय चांगलं, कुठलाही भाजीपाला लावल्यानंतर लावताय चांगलं, तुम्ही ऊस काढून लावताय चांगलं काही अडचण नाही, सोयाबीन काढून लावताय काही अडचण नाही, तूर काढून लावताय काही अडचण नाही, मका काढून लावताय the best. मका आणि झेंडू ह्या दोन पिकां पिकां काढून तुम्ही जर का टरबूज लावत असला तर अतिशय चांगलं. कारण का मका काय करतं की जमिनीतले जे काही जेवढे काही बुरशी आहेत ते सगळं ओढून घ्यायचं काम करतं, काही ठेवत नाही जमिनीमध्ये बुरशी. आणि झेंडू जे आहे ते जे आता निमॅटोडचा प्रॉब्लेम जास्त जाणवतो आपल्याला, तर ते निमॅटोडसुद्धा सगळं पूर्णपणे ओढून घ्यायचं काम हे झेंडू करत असतं. त्यामुळे ह्या दोन पिकानंतर आपण जर का टरबूज लावत असलो तर कधीही चांगलं the best लावायला काहीच अडचण नाही आहे. इतर पिकाचं पण चालतं, पण मी म्हटल्यासारखं तुम्हाला ती पिकं लावल्यानंतर रान स्वच्छ करून घेणे, जमीन चांगलं करून घेणे हे खूप महत्त्वाचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण आडवी उभी नांगरट करतो, स्वच्छ झाल्यानंतर रोटर मारून घ्यायचं आहे तुम्हाला, पूर्णपणे चांगला व्यवस्थित रोटर मारायचा आहे. मोठे मोठे हेंटे खडे राहता नाही त्याची करा, जेवढी पावडर होईल तेवढी चांगली. पण काळ्या जमिनीमध्ये पावडर होत नाही, मुरमाड जमिनीमध्ये तुम्हाला पावडर मिळू शकते, पण जेवढा जास्तीत जास्त प्रयत्न करता येईल तेवढा आपल्याला करायचा आहे. त्यानंतर बेड पाडायचे आहे. आता मी ह्यानंतर दुसरा व्हिडिओ जो करणार आहे त्यामध्ये अंतर आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी घेणार आहेत. ह्यामध्ये बेसल डोसचा विषय महत्त्वाचा आहे आपल्याला, त्यामुळं बेडची उंची, अंतर, किती रोपं बसली पाहिजे हा सेकंड भाग असणार आहे. ह्या भागामध्ये आता महत्त्वाचा विषय येणार आहे की बाबा बेसल डोस टाकायचा आहे का नाही आपल्याला. बरीच लोकं म्हणतात की बेसल डोस टाकला पाहिजे, बरीच लोकं म्हणतात, आमच्यासारखी लोकं म्हणतात की बेसल डोस टाकला नाही पाहिजे. नक्की काय करायचं आहे? पहिली महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, की वारंवार सांगतोय की जगातलं सगळ्यात कमी दिवसात फळ येणारं पीक म्हणजे आपलं क-, टरबूज आहे. तर साठ दिवसाचं पीक आहे आपल्याला, तर साठ दिवसामध्ये ज्या वेळेस आपण बी लावतो किंवा रोपं घालतो तर हा सेट व्हायचा कालावधी म्हणजे रोपं झाल्यावर पण त्याची मुळं एक फूट लांबीला जायला बऱ्यापैकी त्याला पंधरा ते एक महिना लागतो, म्हणजे पंधरा ते तीस दिवस लागतात, म्हणजे एक महिना लागतो बऱ्यापैकी. मग ह्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये मुळं तुमची गेली कुठपर्यंत? आणि कुठलाही बेसल डोस, आता बेसल डोसची खरी गंमत ही आहे, मी पुढे तुम्हाला सांगणार आहे की बेसल डोसमध्ये लोकं युरिया घालतात, अमोनियम सल्फेट घालतात, कोण बारा बत्तीस सोळा घालतं, कोण चोवीस चोवीस झिरो घालतं. काय म्हटलं तर दुकानदार दादांनी आम्हाला ते दिलं. साधी सिंपल गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो, स्लो रिलीज होणारी खतं आपल्याला बेसल डोसला घालायची आहेत आणि हा एकदम स्पीडमध्ये लागणारी खतं ही ड्रिपनं सोडायची असतात आपल्याला. तर हे बरेच ह्यातले कॉम्प्लिकेटेड आहेत, मग अशी चुकीच्या गोष्टी होतात आपल्याला. आणि जी स्लो रिलीज होणारी खतं आहेत, सिंगल सुपर फॉस्फेट आहे, डी ए पी आहे, तुमचं दहा सव्वीस सव्वीस हळू मीडियममध्ये येतं, लई स्लो पण नाही लई फास्ट पण नाही.
त्यानंतर एम ओ पी आहे. ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या स्लो रिलीज होणार आहेत. मग हे स्लो रिलीज कधी होणार आहेत की तुमच्या मुळाच्या सानिध्यात जाऊन त्याला पाणी लागून आपटेक प्रोसिजर व्हायला त्याला कमीत कमी एकवीस ते पंचवीस दिवस लागतात. मग ह्या तिथनं सुरुवात होते, मग तिथनं पुढं त्याचं काम होणार आहे. मग मुळंच आपली पहिला साठ दिवस तीस दिवस लागणार आहे डेव्हलप व्हायला आणि त्याच्या पुढं ते वीस दिवस काम करणार असतं तर तेवढ्यात आपलं टरबूज हे निघून जातं. त्याच्यामुळं आपण टरबूजाला विरोध करतो की बाबा बेसल डोस घालू नये. पण विषय येतो राहता राहिला दुसरा विषय. आता ह्या विषयाला मी पूर्णपणे विरोध करत होतो, पण आता थोडं सॉफ्ट कॉर्नर का देतोय मी, कारण का बऱ्याच भागामध्ये लाईटचं वेळापत्रक हे चुकीचं असतं. म्हणजे आठवड्यातलं तीन दिवस सकाळी लाईट असतं, तीन दिवस दुपारी लाईट असतं, रात्री लाईट असतं. मग ह्या वेळेला शेतकऱ्यां शेतकरी दादांना आपल्या फर्टिगेशन हे एक आठ दिवसाचे द्यायला जमत नाहीत. हा एक मेजर प्रॉब्लेम होतो. दुसरा मेजर प्रॉब्लेम होतो की काय ना काय तर समस्या आली, अडचण आली तर तिथं आपल्याला बेसल डोसचा किंवा पुढं कंटिन्यू पिकं घ्यायचे आहेत की पहिलं पीक घेतलं, दुसरं पीक घ्यायचं आहे, तिसरं पीक घ्यायचं आहे, तर त्या ठिकाणी ह्या बेसल डोसचा उपयोग होऊ शकतो. त्यामुळे बेसल डोस टाकलं तर चालू शकतं. फक्त बेसल डोस टाकताना ही काळजी घ्यायची की चुकीचा बेसल डोस टाकायचा नाही आहे आपल्याला. बेसल डोस टाकत असताना एन पी के ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ह्या एकीकडे असल्या पाहिजेत. सेकंडरी मा न्यूट्रिशन आहेत ते वेगळं असलं पाहिजे. सेकंडरीमध्ये सल्फर, मॅग्नेशियम, कॅल्शियम नायट्रेट येतं, हे आपण ड्रिपनं देऊ शकतो, त्यामुळे तुम्ही बेसल डोसला टाकायची काही गरज नाही आहे. दुसरं महत्त्वाचं मायक्रोन्युट्रिएंट, <coughs> मायक्रोन्युट्रिएंट पण ड्रिपनं देऊ शकतो आपण, ते सुद्धा बेसलला टाकायची गरज नाही आहे. टाकला तर चालू शकतं, फक्त हे सोबत टाकायचं नाही, वेगवेगळं टाकायचं आहे. मग एन पी केमध्ये काय कव्हर करायचं आहे, एन पी केमध्ये जास्तीत जास्त सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर केला तर चालू शकतं आपण. सिंगल सुपर फॉस्फेटमुळं आपल्याला ॲडिशनल फायदा होतो की सल्फर आणि कॅल्शियम हे एक्स्ट्रा मिळत असतं आपल्याला, त्यामुळं सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर केला तर आपण तिथं चालू शकतं. त्याचबरोबर सिंगल सुपर फॉस्फेट मिळालं नाही तर डी ए पीचा वापर करायचा आहे, दहा सव्वीस वीस वापरू शकतो, एम ओ पी वापरू शकतो. एकरी कमीत कमी सात चार ते पाच बॅगा सफिशियंट होतात. तुमचं पुढचं काय प्लॅनिंग आहे, भविष्यात काय प्लॅनिंग आहे, तुमचं रोटेशन काय आहे, लाईटचं टायमिंग काय आहे, तुम्हाला किती कन्व्हिनियंट आहे ड्रिपनं सगळी खतं सोडायचं, ह्यावर तुम्ही तुमच्या इथे ॲडजस्टमेंट करू शकता. ह्याच्यासोबत तुम्ही एक काम करायचं आहे की बाबा सॉईल डेव्हलपमेंट चांगली झाली पाहिजे, जमिनीमधले सगळे अपटेक चांगलं झालं पाहिजे. ह्यासाठी टॅकफास्ट नावाचा एक घटक मिळतो बोरगाव इंडस्ट्रीजचा, तो चांगला आहे, तो वापरू शकतो आपण. त्यानंतर जे तुम्हाला आता मी निमॅटोडचा प्रॉब्लेम सांगायला आहे, हुमणी, कांडीकीड, सुरळी मर, जमिनीतले जे काही सूत्रकृमी त्रास देतात, ह्या सगळ्यासाठी सिल्वा नावाचं एक तीन किलोचं ग्रॅन्युल येते, एकरी सहा किलो आपण वापरलो तर त्याचे रिझल्टसुद्धा अतिशय चांगले आलेले आपल्याला पाहायला मिळाले. तर बेसल डोसमध्ये ह्या गोष्टीचा वापर आपल्याला करायचा आहे. बरीच लोकं फार्म राईज वापरून खूप चांगला रिझल्ट मिळाला आहे, ते वापरला तरी अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला मिळू शकतो, ते आपण वापरू शकतो. आता बेसल डोस टाकल्यानंतर मग आपल्याला बेडची निर्मिती करायची आहे. बेड करायला गडबड करायचं नाही आहे, व्यवस्थित बेड झाले पाहिजेत, त्याचा व्हिडिओ मी पुढे घेणार आहे. आता महत्त्वाच्या गोष्टी आपण ह्या शिकलेल्या आहेत ह्या व्हिडिओमध्ये की कोण काय सांगतंय, कोण किती भीती घालतंय ह्यापेक्षा प्रॅक्टिकली काय महत्त्वाचं हे बघायचं आहे. बेसल डोसची गरज नाही आहे, आपण ड्रिपनं सगळी खतं देऊ शकतो, लागल त्या वेळेला, लागल त्या प्रमाणात, लागल तसं ड्रिपनं देऊ शकतो. ह्यामध्ये आपल्याला पैशाची बचत होणार आहे. जिथं अशक्यच आहे सगळं की बाबा लाईटचं टायमिंग फ्ले हे आहे, आपल्याला प्रत्येक वेळेला शेत लांब आहे, आपल्याला आठवड्यातले तीन दिवस जाऊन हे करता येत नाही. पण वैयक्तिक आपलं मत आहे, Borgave Technology कायम ही गोष्ट तुम्हाला सांगते की टरबूजाला फक्त रोज एक तासच वेळ काढावं लागतं आणि ते एक तास रोज तुम्ही सकाळी शेतात गेलंच पाहिजे, बघितलंच पाहिजे आणि त्या एका तासामध्ये तुम्हाला स्प्रे द्यायचे आहेत, खतं द्यायचे आहेत, काय करायचं आहे, ही सगळी कामं तुमची झालीच पाहिजेत. त्या हिशोबाने तुम्ही ते करायचंच आहे, त्याला काय सुटका नाही आहे आपल्याला. त्यामुळं जिथं अशक्य आहे त्यांनी घालाच चालतं, काय अडचण नाही, पण ज्यांना शक्य आहे त्यांनी न घातलेलं कधीही चांगलं. तर ह्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. महत्त्वाच्या तीन चार गोष्टी होत्या ह्यामध्ये. जमीन कुठल्याही जमिनीमध्ये चालतं आपल्याला, जमीन स्वच्छ करणं गरजेचं आहे, रेसिड्यू फ्री करायचं आहे आपल्याला जमीन, त्यानंतर बांध सगळा स्वच्छ करायचा आहे आणि बेसल डोस लागल तसं त्या प्रमाणात आपल्यामध्ये घालायचं आहे. ह्याच्यानंतर तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला पुढचे अजून काय काय भाग लागणार आहेत, ते भागसुद्धा मी बनवणार आहे. आणि त्याचसोबत महत्त्वाचं की तुम्हाला अजून काय प्रॉब्लेम्स आहेत ते सुद्धा सांगा, त्याच्यावरही आपण सोल्युशन करूया. आपलं ध्येय आहे एकरी चाळीस टन आपल्याला टरबूजाचं उत्पादन काढायचं आहे, प्रॉफिट रेशो चांगला करायचा आहे आपल्याला आणि अर्थकारण सुधारायचं आहे आणि सामान्य शेतकरी आपला कृषी उद्योग झाला पाहिजे ह्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. तर तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असंच असू दे, आपण असं चांगलं चांगलं काम करूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.